LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
संघर्ष समितीचा. झोपडपट्टी वासियांची सातबारा नावे, झोपडपट्टी वासियांची सातबारा नावे, सर्व झोपडपट्ट्यांच्या घरांचं मोजमाप, सर्व झोपडपट्टी वासियांच्या घरांचं मोजमाप, सर्व झोपडपट्टी वासियांच्या घरांचं मोजमाप. झोपडपट्टी संघर्ष समितीचा, झोपडपट्टी संघर्ष संघर्ष समितीचा, झोपडपट्टी व पुनर्वसन कक्ष. झोपडपट्टी संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिका क्षेत्रातील जवळजवळ चौऱ्याऐंशी झोपडपट्टी धारकांचा, हजारो लोकांचा या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या मुख्यालयावर मोर्चा या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. या मोर्चामध्ये आमच्या या ज्या मागण्या आहेत की सर्व झोपडपट्टी वासियांच्या रहिवाशांची नावे मालमत्ता सदरी लागली पाहिजेत, सात बारा लागली पाहिजेत. केवळ तीन ते चार झोपडपट्ट्यांच्या घरांचं मोजमाप झालेलं आहे, उर्वरित झोपडपट्टीवासियांचा अद्याप मोजमाप झालेलं नाही. महापालिका क्षेत्रातील सर्वच झोपडपट्टीवासियांचं मोजमाप करून लेआउट करून त्वरित सात बारा नावे लावावी. दुसरं एक सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की आयुक्त साहेबांना प्रचंड असा हा लोड आहे, तर झोपडपट्टी पुनर्वसन कक्ष स्वतंत्र स्थापन करून या ठिकाणी स्वतंत्र अधिकारी नेमून त्यांच्या स्टॉप द्यावा आणि संपूर्ण महापालिका क्षेत्रातल्या ज्या झोपडपट्ट्या आहे याचं मोजमाप आणि सर्वे रोजच्या रोज झाला पाहिजे. लेआउट तयार करून मालमत्ता सदरी त्वरित नावं लागली पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाची जी मागणी आहे की झोपडपट्टी वासियांना जे त्याचं घर आहे त्याचं ओळखपत्र पण त्या घरमालक म्हणून त्याचं मिळालं पाहिजे. अशा आम्ही मागण्याकरता या ठिकाणी मोर्चा घेऊन आलेलो आहे. आम्ही आज हजारो लोक घेऊन मोर्चाला आलेलो आहे. या मोर्चाची आमची दखल घेऊन लवकरात लवकर जर मालमत्ता सदरी सात बारा नावे लागली नाहीत तर आम्ही प्रचंड असा मोर्चा करून बेमुदत आंदोलन करू आणि महापालिकेचं कामकाज बंद करू अशा पद्धतीचा इशारा देत आहोत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.